अम, देवेंद्रजी म्हटले की उद्धव ठाकरे कायम अम, शत्रू ना, आमचे काही शत्रू नाही, राजकारणात कोणी शत्रू आणि कोणी मित्र नसतो.
हे खरं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात म्हणाल तर एक कायम आम्ही एक संस्कार आणि संस्कृती पाळलेली आहे. आम्ही निवडणुका एकमेकांच्या विरुद्ध लढलो, एकमेकांचा पराभव करण्याचा प्रयत्न केला, पण आमचा जो इंटरेस्ट आहे लोकशाहीमध्ये हा शेवटी राज्याचा विकास, जनतेचा विकास, आणि तो जे सरकार करतं विरोधी पक्षानं त्यांच्याकडे सकारात्मक दृष्टीनं पाहायला हवं.
लोकशाहीमध्ये.
जसं देवेंद्रजी फडणवीस यांनी गडचिरोलीमध्ये काही चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला, सुरुवात केली, आम्ही त्यांना पाठिंबा दिला. एक परंपरा या राज्याला आहे. यशवंतराव चव्हाण असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, वसंतराव नाईक असतील, फार मोठी परंपरा राज्याला आहे की व्यक्तिगत शत्रुत्व न ठेवता राजकारण केलं पाहिजे. पण व्यक्तिगत शत्रुत्व ठेवून राजकारण करण्याची परंपरा महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानं भारतीय जनता पक्षानं सुरू केली, हे मान्य केलं पाहिजे. आपल्या राजकीय शत्रूंना, राजकीय विरोधकांना खोटे गुन्हे, हां खोटे खटले दाखल करून त्यांना तुरुंगात टाकायचं, E D C B I पोलिसांचा वापर करायचा, ही परंपरा या महाराष्ट्रात कधीच नव्हती. ती परंपरा जर संपवणार असतील कोणी सध्याचे मुख्यमंत्री, तर ती या राज्याच्या राज्याचं राजकीय वातावरण चांगलं राहावं यासाठी त्यासाठी फायदाच होईल.
ठीक है, राउत साहब, हिंदी में बताया, कल devendra fadnavis ने एक इंटरव्यू के दौरान शरद पवार को लेकर एक बयान दिया है उनके साथ आने को लेकर कि राजनीति में कोई भी दूर का नहीं होता है, कुछ भी चीजें जो है वो संभव हो सकती है. उद्धव ठाकरे जी वहां जा सकते हैं, अजित पवार यहाँ आ सकते हैं.
काल आपण म्हणाले होते की उद्धव ठाकरे हे मित्र होते, आता राज ठाकरे मित्र आहे. यावर आज शिवसेनेची एक अधिकृत भूमिका आली की अ, devendra fadnavis नाही ठरवणार कोण कुठे जाणार भविष्यामध्ये, त्यांनी आमचा पक्ष तोडलाय, ही कुठली आयडिओलॉजी?
त्यांना त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं, मी माझं मत व्यक्त केलं. त्याच्यावर मी मी काय त्या बांधील थोडी आहे की त्यांच्या याच्यावर म- मत व्यक्त करायला? ते रिकामटेकडे आहेत, रोज बोलतात. मी काय रिकामटेकडा थोडी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.